गणित हा विषय बऱ्याच मुलांना अवघड किंवा बोरिंग वाटतो, पण गणित सोडवणे किती सोपे आहे हे तुम्ही अबॅकस शिकणाऱ्या मुलांना विचारा. पण नक्की अबॅकस म्हणजे काय? अबॅकस हे 5000 वर्षापूर्वीचे प्राचीन साधन असून संपूर्ण जगभर प्रसिद्ध आहे. अबॅकसवर गणित करण्याची सवय असणाऱ्या मुलांना कॅल्क्युलेटरपेक्षा जलद गतीने आकडेमोड करणे सहज शक्य होते. अबॅकस हे शक्तिविरहित यंत्र आहे. अबॅकसचे फायदे: अभ्यासाबद्दल आवड निर्माण होते. बालकांच्या सुप्त मानसिक गुणांचा विकास होतो. मुलांमध्ये प्रचंड आत्मविश्वास निर्माण होतो. गणिताबद्दलची भीती नष्ट होते. मनात आकडेमोड करण्याची क्षमता विकसित होते, त्यामुळे मुलांचा कॉन्फिडन्स वाढतो. हसत खेळत शिक्षण असल्याने मुलांचा 100% प्रतिसाद मिळतो. मानवी मेंदूचा 75% विकास 4 ते 15 वयोगटातच होतो. त्यामुळे जर या वयात मुलांच्या मानसिक विकासावर योग्य लक्ष दिले गेले तर मुलांचा बौद्धिक स्तर कायम श्रेष्ठ राहतो. क्लासची वैशिष्ट्य: आतापर्यंत 100पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आमच्या क्लासच्या माध्यमातून नॅशनल आणि स्टेट लेवल स्पर्धेत भाग घेऊन चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाले आहे. अबॅकसने मुलांचे गणित तर इम्प्रूव्ह होतेच, पण मुलांमध्ये एकाग्रता, कल्पनाशक्ती, अचूकता, श्रवणशक्ती आणि गतीसुद्धा निर्माण होते. अबॅकसच्या क्लासमध्ये आपण मेडिटेशन तसेच brain gym activity, oral calculations, listening skill development, speed writing, flash cards आणि आपण वेळोवेळी क्लासमध्ये कॉम्पिटिशन घेतो, जेणे की मुलं मोटिवेट राहतात. आता अबॅकस शिकण्यासाठी तुम्हाला लांब जाण्याची गरज नाही. अबॅकसचा क्लास.